माजी आदिवासी विकास मंत्री तथा अकोले तालुक्याचे भाग्यविधाते, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी विश्वस्त आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होतोय, ते अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कायम विश्वस्त आदरणीय गिरिजा जाधव साहेब, व्यासपीठावर उपस्थित संस्थेचे कायम विश्वस्त आदरणीय वैभवराव पिचड साहेब, आदरणीय मधुकरराव सोनवणे सर, संपतराव वैद्य सर, संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर सुनील दातेर साहेब, सेक्रेटरी आदरणीय सुधाकरराव देशमुख साहेब, संस्थेचे सर्व कार्यकारिणी सदस्य, माजी विद्यार्थी संघाचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकारिणी सदस्य, या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले आणि ज्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी उभा आहे, ते या महाविद्यालयाचे सेवानिवृत्त प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू आणि भगिनी, या विद्यालयात आत्ता जे ज्ञानार्जन करतायत ते सर्व प्राध्यापक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि या सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून आलेले माजी विद्यार्थी आणि आत्ताचे सध्या शिक्षण घेत असणारे सर्व विद्यार्थी मित्रांचं प्रथमतः माजी विद्यार्थी संघाचा सचिव या नात्याने मनपूर्वक स्वागत करतो. आदरणीय साहेब, या महाविद्यालयात गेल्या 7 वर्षापूर्वी माजी विद्यार्थी संघाची स्थापना झाली. खरं तर महाविद्यालयातील एका माजी विद्यार्थी मेळाव्यामध्ये उपस्थित विद्यार्थ्यांनी ही आमच्यावर जबाबदारी दिली आणि या संघाचं काम या महाविद्यालयात सुरू झालं. संघाची अध्यक्ष म्हणून या ठिकाणी उद्योजक नितीन गोडसे, उपाध्यक्ष म्हणून आशाताई कोकणे आभाळे, कार्यकारिणी सदस्य म्हणून आदरणीय हरिभक्तीपरायण दीपक महाराज देशमुख, माजी नगराध्यक्ष सोनालीताई नायकवाडी, महेशराव नवले, प्रदीपजी हासे, सचिन शेटे, ललित छल्लारे sir, Prashant Dhumal, CA Vikas Vaidya, CA Asif Shaikh, Shambhu Nehe, Tushar Surupriya, advocate Bhausaheb Godse, मुख्याध्यापक सुनील धुमाळ हे सर्व कार्यकारिणी सदस्य म्हणून त्या मेळाव्यामध्ये नियुक्त करण्यात आले. तर आम्हा सर्वांना या महाविद्यालयाचे विद्यमान प्राचार्य आदरणीय शेळके सर असतील, जे माजी विद्यार्थी संघाचे कोऑर्डिनेटर म्हणून काम करतायत ते आदरणीय डॉक्टर यासीन सय्यद सर असतील, प्राध्यापक डॉक्टर आदरणीय संजयजी ताकटे सर असतील, या सर्वांचंच वेळोवेळी असं मार्गदर्शन आम्हाला मिळत आलेलं आहे. खरं तर आदरणीय तळपडे साहेबांनी या ठिकाणी त्यांच्या मनोगतातून स्पर्धा परीक्षेबद्दल आपलं मत व्यक्त केलं आहे. खरं तर साहेब, या माजी विद्यार्थी संघाची भविष्यात आपल्याला व्याप्ती वाढवायची आहे. या महाविद्यालयाने आपल्या सर्वांनाच घडवलं आणि त्यामुळेच आज आपण या ठिकाणी बोलू शकतो. तर या महाविद्यालयाबद्दल खरं तर आम्ही सर्व माजी विद्यार्थी साहेब कृतज्ञता व्यक्त करतो. खरं तर पुढील काळामध्ये या माजी विद्यार्थी संघाच्या मार्फत महाविद्यालयाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी माजी विद्यार्थी या नात्याने आपण सर्वच जण कमी अधिक प्रमाणात आपलं योगदान या ठिकाणी देणार आहोत. महाविद्यालयाच्या भौतिक विकासासाठी साधन सामुग्री गोळा करणे, गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणे, करिअर गायडन्स संदर्भात तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध करून देणे, जे माजी विद्यार्थी आज उद्योग व्यवसायात आहेत त्यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन व संधी उपलब्ध करून देणे, स्वतःच्या उद्योगात विद्यार्थ्यांना इंटर्नशिपसाठी संधी उपलब्ध करून देणे, स्पर्धा परीक्षांसाठी वेळोवेळी मार्गदर्शन करणे यासारखे अनेक उपक्रम आपल्याला राबवता येतील. महाविद्यालयात पत्रकारिता, पर्यटन व अन्य व्यावसायिक कोर्सेस सुरू करण्यासंदर्भातही संस्थेला आपल्याला मदत करता येईल. वर्षातून केवळ एखादा मेळावा घेण्यापुरतं या माजी विद्यार्थी संघाचं काम असू नये, तर वर्षभर हा संघ कार्यरत राहिला पाहिजे यासाठी आम्ही सदोदित प्रयत्न करतो. मध्यंतरी आपल्या महाविद्यालयातील IT लॅबला आग लागली आणि त्या आगीमध्ये संपूर्ण IT lab जळून भस्मसात झाली. त्यावेळेला आम्हाला आदरणीय ताकटे सर असतील, त्यानंतर यासिन सय्यद सर असतील, आदरणीय शेळके सर असतील, यांनी आवाज दिला आणि आपल्याला काय मदत करता येईल. अकोले शहरातील व्यापाऱ्यांकडे आम्ही फिरलो. अर्धा पाऊण तासामध्ये मित्र मला सांगायला आणि आदरणीय व्यासपीठावरील साहेब असतील, सर्व मान्यवरांना सांगायला आनंद वाटतोय की लोकांकडे गेलं तर चांगल्या गोष्टीसाठी लोक नाही म्हणत नाही. अर्धा ते पाऊण तासामध्ये 2 ते 2.5 लाख रुपयाची देणगी या अकोले शहरातील जे दानशूर व्यापारी आहेत छोटे मोठे त्यांनी या ठिकाणी दिली. त्यांच्याबद्दलही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं कृतज्ञता व्यक्त करतो. खरं तर आज आपल्या महाविद्यालयाला 50 वर्षे पूर्ण होत आहे आणि 51व्या वर्षात पदार्पण होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनेक माजी विद्यार्थ्यांशी संपर्क साधण्याची संधी मिळाली. अनेक जण आज मंत्रालयात उच्चपदस्थ अधिकारी आहेत, वेगवेगळ्या पदांवर आज आपल्या महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी कार्यरत आहेत आणि या सर्वांशी बोलताना नक्कीच एक माजी विद्यार्थी म्हणून आम्हा सर्व माजी विद्यार्थी संघाच्या सर्व पदाधिकारी असेल, कार्यकारी सदस्यांना हेवा वाटला. साहेब, आपण जर त्या काळच्या धुरीणांनी ही संधी या संस्थेच्या माध्यमातून अकोला कॉलेजची जर स्थापना झाली नसती तर आज आपण व्यासपीठावरीलही आणि व्यासपीठासमोरीलही मान्यवर वेगवेगळ्या क्षेत्रातील या ठिकाणी उपस्थित नसतो. साहेब, याबद्दल मी माजी विद्यार्थी संघाच्या वतीनं आपलं आणि सर्व संस्थेचे जे काही पदाधिकारी आहेत, कार्यकारी सदस्य आहेत, या सर्वांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. ज्या शिक्षकांनी, प्राध्यापकांनी, सेवानिवृत्त शिक्षकांनी या महाविद्यालयाच्या जडणघडणीसाठी तन्मनधनाने योगदान दिले त्या सर्वांच्या प्रती माझी.